मिरजेत पक्षप्रवेशावरून दोन्ही शिवसेना गटात जुंपली. उद्धव गटाचा शिंदे गटावर पुराव्यानिशी पलटवार. मिरजेत दोन्ही शिवसेना गटामध्ये पक्षप्रवेशावरून जोरदार जुंपल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. 2 दिवसांपूर्वी शिवसेना शिंदे गटात दोन महिलांचा पक्षप्रवेश झाल्याचे जाहीर करण्यात आले होते. परंतु काल या महिलांना पुन्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात सामावून घेण्यात आले. यावरून शिंदे गटाचे शहर प्रमुख किरण कांबळे यांनी या महिला कधीच आमच्या पक्षात नव्हत्या असा दावा करत उद्धव गटाच्या जिल्हा प्रमुखांवर तोफ डागली होती. यावर आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने पुराव्यानिशी प्रत्युत्तर देत संबंधित महिलांचा शिंदे गटात अधिकृत पक्षप्रवेश झाल्याचे दाखले प्रसारमाध्यमांसमोर सादर केले. यावेळी जिल्ह्यातील पदाधिकारी कुबेरसिंग राजपूत यांनी शिंदे गटाच्या शहर प्रमुखांवर जोरदार निशाणा साधला. दरवर्षी गणेशोत्सवाच्या काळात शिंदे गटाचे शहर प्रमुख राजकारणासाठी कार्यक्रमात विघ्न आणतात, त्यांच्या अंगातील राजकीय जीवाणू वळवळू लागतात अशी टीका त्यांनी केली. दरम्यान ज्या महिलांचा शिंदे गटात प्रवेश झाला होता त्या स्वतः प्रसारमाध्यमांसमोर येऊन म्हणाल्या की आम्ही खरंच शिंदे गटात प्रवेश केला होता, पण तेथे आम्हाला अपेक्षित सन्मान न मिळाल्याने आम्ही परत आपल्या खऱ्या शिवसेनेत म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आलो आहोत. यावेळी कुबेरसिंग राजपूत यांनी इशाराही दिला की यापुढे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुखांवर खोटे आरोप झाले तरी ईट का जवाब पत्थर से दिला जाईल.
जय महाराष्ट्र. मी स्नेहल माळी. जे शिंदे गटातली लोक सांगायला लागल्यात की माझा भोकस पक्षप्रवेश आहे, खरं हा खोटा आहे. माझा पक्षप्रवेश शिंदे गटात झालेला होता. माझ्याकडं त्याचे पुरावे आहेत. मी उमाटा गटातून शिंदे गटात माझा पक्षप्रवेश झालेला. खरं तिथं गेल्यावर कळालं की आम्हाला पदं देतो म्हणून सांगितलेले, खरं अजून पदाचे वाटप 6 महिने झाले तरी झाले नव्हते आणि तिथं काय मला काम करायला बरं वाटलं नाही. त्यामुळं मी माझ्या परत खऱ्या शिवसेनेत पक्षप्रवेश आमच्या जिल्हा प्रमुख विशालसिंग राजपूत यांच्या हातचे माझा पक्षप्रवेश झाला. तरी शिंदे गटातली लोकं सांगतात की माझा बोकस पक्षप्रवेश आहे. खरं हा बोकस पक्षप्रवेश नसून तो खरा आहे, कारण माझ्याकडं शिंदे गटातले पुरावे आहेत पक्षप्रवेश झालेला.
परवाच आमच्या शिवसेना सांगली जिल्हा मध्यवर्ती कार्यालयामध्ये गद्दार गटातून एक प्रवेश घेण्यात आला. त्या प्रवेशावर आक्षेप घेत गद्दार गटाचे शहर प्रमुख यांनी एक केविलवाणं वक्तव्य केले की हा पक्षप्रवेश खोटा आहे. तर स्नेहल माळी यांचा काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये प्रवेश झाला होता, पण त्यांना त्यांची चूक कळली आणि ते स्वगृही परतले, खऱ्या शिवसेनेमध्ये परतले. ह्यांची त्यांच्या गद्दार गटाच्या शहरप्रमुखांच्या पोटात आग पडलेली आहे की बाबा आता एक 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 माणसं आपल्या मागून जात आहे, तर आपल्या मागून उभारणार कोण? त्यामुळे त्यांनी एक केविलवाणं वक्तव्य केलेलं आहे. तो जो काय प्रवेश झाला होता त्याचे सर्व पुरावे स्नेहल माळी यांनी आपल्या सर्वांसमोर सादर केलेले आहेत. पण दरवर्षी बघितलं तर गणपती आला की या शहर प्रमुखाच्या अंगात एक जीवाणू आहे, तो जीवाणू हळूहळू वळवळ करायला लागतो आणि शांततामय वातावरणात होणाऱ्या कार्यक्रमांमध्ये विघ्न आणण्याचं काम हे गद्दार गटाचे शहर प्रमुख करत असतात. त्यांना मला सांगायचं आहे की तुम कहते होंगे कि मैं शेर हूँ इस जंगल का, लेकिन हम भी कहते हैं हम शिकारी हैं, तेरे ही जंगल में आके तुझी को ठोक देंगे. एवढ्यावर सरळ राहायचं, जिल्हा प्रमुखांच्या विरोधात भान ठेवून वक्तव्य करायचं. इथनं पुढे जर चुकीचं वक्तव्य केला तर ईट का जवाब पत्थर से देंगे, एवढं लक्षात ठेवायचं.
मी सुरेश भोसले, शिवसेना माजी शहरप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. स्नेहल माळी यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश रीतसर झालेला आहे आणि पक्षप्रवेश कोण जर झाला नाही असं जर म्हणत असेल, ती गोष्ट चुकीची असून जिल्हा प्रमुखांनी पक्षप्रवेश घेतलेला आहे आणि जे काही चाललं आहे ते व्यवस्थित सुरळीत काम चालू आहे. त्या बाबतीत आमचं कुठलंही दुमत नसून स्नेहल माळी यांचा पक्षप्रवेश झालेला आहे, एवढंच मी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.